नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर आकाश शिंदे. माझ्याकडे एक 2 ते 3 महिन्यापूर्वी पेशंट आले होते. त्यांना सायटिकेचा त्रास होता आणि अवघ्या सायटिकेचा त्रास असून सुद्धा पाच मणक्यामध्ये नस दबत होते. पाचही डिस्क त्यांच्या खराब होत्या. हे जे डिस्क आहे, या दोन्ही हाडामधील जी गादी ही बाहेर आलेली होती पाचही मणक्यामध्ये. पेशंटला बसता येत नव्हतं, वागता येत नव्हतं, एवढा त्यांना त्रास होता. आज आपण त्यांच्याशी चर्चा करू की तुम्हाला अवघ्या 2 महिन्यात किती आराम आहे. नाव काय तुमचं?
सर, माझं नाव सागर दुसारी आहे. आणि माझ्या कमरेत समजा पाच नसतं मी एक MRI काढला होता. त्यावेळेस सरांनी मला, संभाजीनगरमध्ये गेलो तुम्ही, त्या सरांनी सांगितलं होतं की ऑपरेशन करावं लागेल म्हणून. आणि मला ऑपरेशन करायचं नव्हतं. मग मला एक आमच्याच गावातील एका माणसाने तुमचं नाव सांगितलं होतं की इथे या म्हणून. मग आम्ही इथं आलो आणि मला एक 70%च्या आसपास आराम पडलेला आहे आता आणि राहिलं आहे थोडं उर्वरित, तर ते एक 2-3 महिन्याचं मेडिसिन म्हणजे तुम्ही सांगितलंच आम्हाला होऊन जाईल म्हणून.
क्लिअर होऊन जाईल. बरं, तुम्ही ज्यावेळेस ट्रीटमेंट घेत होते त्यावेळेस तर तुम्ही कामही करत होते?
नाही, हां, काम करत होतो मी, काही अडचण नाही.
कामही करून, सगळं करून आणि विशेष म्हणजे तुम्हाला वागता येत होतं का ज्यावेळेस तुम्ही माझ्याकडे आले होते फर्स्ट डेला?
नाही. मला झोपता येईना आणि वागता येईना.
बरं, तुम्ही ज्या दिवशी फर्स्ट डेला आले होते त्यावेळेस आपली चर्चा झाली होती की मला सर पोटावर झोपताच येत नाही म्हणे.
हां हां एक ट्रीटमेंट चालू होती तोपर्यंतच फरक पडला होता सर.
तर किती दिवसात आराम झाला होता त्या गोष्टी? चालेल. बघितलं मित्रांनो, सायटिकेचा त्रास होता आणि त्यांचे गादे बल्ज झालेले होत्या. अशा अनेक पेशंट आहे आमच्याकडे की ज्यांना सायटिकेचा त्रास आहे आणि ते रिकवर झालेले आहे. जर कोणाला सायटिकेपासून त्रासग्रस्त असाल तर तुम्ही तेजस्विनी नस स्पाईन केअर सेंटर येथे व्हिजिट करा आणि अशा पेशंटनाही तुम्ही तो व्हिडिओ शेअर करा की ज्यांना याची गरज आहे. ऑपरेशन टाळण्यासाठी तुम्ही तेजस्विनी नस स्पाईन केअर सेंटर येथे व्हिजिट करू शकता, एक प्रयत्न करू शकता. धन्यवाद.